नमस्कार. आपल्या रोजच्या वापरातली एक वस्तू, पण तिच्या आत काय दडलंय याचा कधी विचार केला आहे का? चला, आज आपण बरोबर तेच करणार आहोत.
म्हणजे फक्त ते बाहेरचं प्लॅस्टिकचं आवरण नाही, तर त्याच्या आत जे अद्भुत रसायनशास्त्र आहे, जे या बॅटरीला काम करायला लावतं, त्याचा आज आपण उलगडा करणार आहोत.
सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घेऊया. ही आहे एक प्रायमरी व्होल्टेइक सेल. आता हे नाव ऐकून घाबरू नका. सोप्या भाषेत सांगायचं तर ही बॅटरी एकदा वापरली की संपली. तिला पुन्हा चार्ज करता येत नाही. का? कारण हिच्या आतली जी रासायनिक प्रक्रिया आहे ती फक्त एकाच दिशेने जाते.
आणि गंमत म्हणजे याला Dry Cell किंवा कोरडा घट म्हणतात, पण आतून तो अजिबात कोरडा नसतो. खरी जादू तर आतल्या एका जाड ओलसर पेस्टमध्ये दडलेली आहे.
ठीक आहे, मग आता वेळ झाली आहे या छोट्याशा रासायनिक कारखान्याच्या आत जाण्याची. चला, भेटूया यातील मुख्य घटकांना.
तर बघा, बॅटरीची रचना खरं तर खूप साधी आहे. इथे चार मुख्य खेळाडू आहेत. एक आहे ॲनोड, जो झिंकचा बनलेला असतो. दुसरा आहे कॅथोड, म्हणजे तो ग्रॅफाईटचा रॉड. तिसरा आहे कॅथोड मिश्रण, म्हणजे मँगनीज डायऑक्साईड. आणि चौथा म्हणजे इलेक्ट्रोलाइट, जी अमोनियम क्लोराईडची पेस्ट असते. हे सगळे मिळून वीज तयार करण्याचं काम करतात.
सुरुवात करूया ॲनोडपासून. हा आहे बॅटरीचा निगेटिव्ह भाग. खरं तर बॅटरीचं जे बाहेरचं झिंकचं आवरण असतं ना, तोच ॲनोड असतो. आणि याचं काम काय? तर इलेक्ट्रॉन दान करणं. इथूनच इलेक्ट्रॉन बाहेर पडतात आणि विजेचा प्रवास सुरू होतो.
आता ॲनोडने इलेक्ट्रॉन दिले, मध्ये घेणारं कोणीतरी हवं, बरोबर? ते काम करतो कॅथोड. हा बॅटरीच्या मधोमध असलेला ग्रॅफाईटचा रॉड असतो, पॉझिटिव्ह भाग. तो ॲनोडकडून आलेले इलेक्ट्रॉन स्वीकारायला अगदी तयार असतो.
पण थांबा, इलेक्ट्रॉनचा हा प्रवास पूर्ण होण्यासाठी एका पुलाची किंवा महामार्गाची गरज असते. आणि तो महामार्ग म्हणजे ही इलेक्ट्रोलाइट पेस्ट. ही एक ओलसर रासायनिक पेस्ट असते, जी आयनांना ॲनोड आणि कॅथोडमध्ये फिरायला मदत करते. याच्याशिवाय सर्किट पूर्णच होऊ शकत नाही. बरं, मग आता हे सगळे घटक तर आपण ओळखले. आता बघूया की हे सगळे मिळून विजेची ठिणगी नेमकी पेटवतात तरी कशी?
ही सगळी प्रक्रिया खरं तर चार मुख्य पायऱ्यांमध्ये विभागलेली आहे. एक प्रकारची साखळी प्रतिक्रियाच आहे ही. चला, एक एक करून पाहूया.
सगळ्यात आधी ॲनोडवर, म्हणजे झिंकच्या आवरणावर क्रिया सुरू होते. झिंक अक्षरशः स्वतःचा त्याग करतो. तो झिंक आयन आणि दोन इलेक्ट्रॉनमध्ये विभागला जातो. हे दोन इलेक्ट्रॉन मग प्रवासाला निघतात.
हे मोकळे झालेले इलेक्ट्रॉन धावत जातात कॅथोडकडे. तिथे त्यांची गाठ पडते पेस्टमधल्या अमोनियम आयनशी. आणि मग काय? त्यांच्यात एक रासायनिक प्रक्रिया होते आणि त्यातून अमोनिया आणि हायड्रोजन वायू तयार होतात.
पण आता एक अडचण आहे. हा जो हायड्रोजन वायू तयार होतोय, तो जर कॅथोडवर जमा झाला तर बॅटरी काम करायची थांबेल. आणि इथेच येतो आपला हिरो मँगनीज डायऑक्साईड. तो एका सफाई कर्मचाऱ्याप्रमाणे काम करतो. तो या हायड्रोजन वायूला लगेचच निरुपद्रवी पाण्यात बदलून टाकतो. किती हुशारीने डिझाईन केलंय बघा.
सगळं किती छान वाटतंय ना? पण या इतक्या सुंदर रचनेत एक मोठी, मुळातच असलेली त्रुटी आहे. एक अशी गोष्ट जी तिला आतूनच संपवते.
समस्या आहे ती इलेक्ट्रोलाइट पेस्टमध्ये. आपण पाहिलं की त्यात अमोनियम क्लोराईड आहे आणि त्याचा स्वभाव थोडासा आम्लयुक्त म्हणजे ॲसिडिक असतो. आणि हीच खरी गोची आहे.
हे बघा, समस्या आहे आम्लता. ही आम्लता झिंकच्या ॲनोडला सतत पोखरत राहते, म्हणजे गंजवत राहते, बॅटरी वापरली नाही तरीही. याचाच अर्थ जी गोष्ट बॅटरीला शक्ती देते तीच गोष्ट तिचं आयुष्य कमी करत असते. किती विरोधाभास आहे बघा.
पण म्हणतात ना, गरज ही शोधाची जननी आहे. या त्रुटीवर मात करण्यासाठीच एका अत्यंत हुशार उपायाचा जन्म झाला आणि तो उपाय म्हणजे अल्कलाईन बॅटरी.
तर पटकन आठवूया मूळ Dry Cellमध्ये काय होतं. अम्लयुक्त इलेक्ट्रोलाइट. त्यामुळे काय व्हायचं? झिंकचा ॲनोड गंजायचा आणि परिणाम बॅटरीचं आयुष्य कमी असायचं.
आता बघा अल्कलाईन Dry Cell. यात काय बदल केला? त्यांनी अम्लयुक्त इलेक्ट्रोलाइटऐवजी बेसिक म्हणजेच अल्कलाईन इलेक्ट्रोलाइट वापरला, म्हणजेच पोटॅशियम हायड्रॉक्साईड. आणि या एका बदलाने सगळं चित्र पालटलं. झिंक गंजण्याची प्रक्रिया खूपच हळू झाली आणि बॅटरीचं आयुष्य लक्षणीयरित्या वाढलं.
म्हणजे बघा, फक्त इलेक्ट्रोलाइटचा स्वभाव ॲसिडिकवरून बेसिक किंवा अल्कलाईन करणं हा एक छोटासा बदल वाटेल, पण आधुनिक बॅटरीच्या इतिहासातला हा एक खूप मोठा आणि महत्त्वाचा टप्पा ठरला. यामुळेच आज आपल्याला जास्त काळ टिकणाऱ्या बॅटरी मिळतात.
आणि याच सुधारित रसायनशास्त्रामुळे हे छोटेसे शक्तीचे स्रोत आपल्या टॉर्च, रेडिओ, घड्याळं आणि कितीतरी उपकरणांना इतक्या विश्वासाने आणि जास्त काळासाठी ऊर्जा देऊ शकतात.
एका सामान्य बॅटरीची ही गोष्ट आपल्याला हेच शिकवते की कधी-कधी मोठं आणि आकर्षक विज्ञान आपल्या अगदी साध्या रोजच्या वस्तूंमध्येच दडलेलं असतं. हे पाहून मनात विचार येतोच की आपल्या आजूबाजूला अजून अशी कोणकोणती अद्भुत रहस्य दडलेली असतील, नाही का?